हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत गाजर सरबत. एकदम 10 मिनिटांमध्ये तयार होतं आणि प्यायलाही तेवढंच टेस्टी लागतं. लहान मुलं देखील एकदम आवडीने पितात. तसंही मुलं गाजर खात नाही तर मग अशा पद्धतीने खातील. आणि इथे मी 2 ते 3 गाजर घेतले, स्वच्छ धुवून साल काढून मस्तपैकी असे बारीक कट करून घेतलेले आहेत. आणि हे आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्तपैकी बारीक वाटून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने, जास्त जाड पण नाही किंवा जास्त बारीक पण नाही, असं हे वाटून घ्यायचं आहे. आणि आता आपण दूध तापवण्यासाठी घेऊया. इथे मी अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे. तुमचं सरबतचं प्रमाण जर जास्त असेल तर जास्त दूध घेऊ शकता. आणि हे दूध आता आपल्याला तापून घ्यायचं आहे. दूध आटवायचं वगैरे नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने दुधावर साय आलेली आहे, म्हणजे दूध आपलं आता इथे तापलेलं आहे. आणि इथे बघा, साखर, काजू, बदाम आणि 3 विलायची घेतलेली आहे. मिक्सरला बारीक वाटून घेतलं आहे. अशा पद्धतीने, जास्त जाड पण नको आणि बारीक पण नको. दूध तापलेलं आहे. आता आपण जे गाजर वाटून घेतलं होतं मिक्सरला, ते याच्यामध्ये आता आपण टाकून घेऊया. जर वाटल्यावरती गाजर जर जास्त वाटत असेल तर कमी टाकू शकता, पण मी जे पूर्ण वाटलेलं त्याच्यामध्ये टाकून घेतलं आणि मस्तपैकी मिक्स करून घेतलं. आणि मिक्स केल्या केल्या तुम्ही बघू शकता दुधाचा रंग इथे मस्तपैकी असा चेंज झालेला आहे. मस्त असा ऑरेंज कलर येतो या गाजर सरबतला. आणि आता हे आपल्याला 1 मिनिटभर मस्तपैकी छान असं उकडून घ्यायचं आहे. आणि आता जी तयार केलेली आपण पिठी साखर काजू बदामचं सारण होतं ते आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि हे सारण पण तुम्हाला जर वाटत असेल की जास्त झालं तर थोडंसं साईडला ठेवू शकता, पण मी इथे एकदम प्रमाणाने घेतलं आहे, तर मी सर्व याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि आता मस्तपैकी ही मिक्स करून घ्यायचं आहे. आणि परत 1 मिनिटभर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आणि साईडला मस्तपैकी अशी साया लागलेली आहे कढईला, ती पण याच्यामध्ये काढून घ्यायची. मस्त मलाईदार लागतं मग हे सरबत प्यायला. आणि आता आपण याच्यामध्ये थोडीशी केसर पण टाकून घेऊया. आणि केसरमुळे पण छान रंग येतो. तसंही नाही टाकलं तरी चालेल, कारण गाजरामुळे छान रंग आलेला आहे. केसर टाकून आता मस्तपैकी 2 मिनिट उकडून घेतलं. आणि बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी इथे. आणि एकदम दूध असं आटवून वगैरे घ्यायची काही गरज नाही, फक्त तापून घ्यायचं आणि एक एक साहित्य मग याच्यामध्ये टाकत जायचं. हे बघा, अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी आहे. आणि हे आता आपण थंड करून घेऊया. आणि थंड झाल्यावर बऱ्याच प्रमाणामध्ये हे घट्ट होतं. हे बघा, अशा पद्धतीने मस्त असं घट्टसर तयार झाले. तुम्ही बघू शकता इथे तेव्हाचं प्रमाण आणि आताचं प्रमाण. आणि आता आपण याच्यामध्ये भिजवलेला सब्जा टाकून घेऊया. 3 ते 4 चमचे सब्जा खाण्यासाठी खूप चांगला असतो. आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता, पण आमच्याकडे दर उन्हाळ्यामध्ये आम्ही सब्जा खातो म्हणजे खातोच. आणि माझ्या मुलांना पण खूप आवडतं सब्जा. आणि आता सब्जा टाकून मस्तपैकी हे मिक्स करून घेऊया. सब्जा टाकल्यावर आणखी मस्त असं घट्टसर होतं हे. आणि बनवून मस्त असं फ्रीजमध्ये ठेवायचं, थंडगार प्यायला द्यायचं मुलांना. मुलं एकदम आवडीने पितात.
आणि आता आपण याच्यामध्ये बर्फ टाकून घेऊया. आणि बर्फ नाही टाकला तरीही चालेल, कारण हे आपण थंड करून घेतलेलं असतं, पण माझ्या मुलांना आवडतं त्याच्यामुळे मी इथे टाकून घेतलं. आणि हे सरबत जेव्हा मी बनवलं तेव्हा मी व्हिडिओ टाकायच्या आधी हे 2-3 वेळा माझ्या घरी बनवून झालेलं, माझ्या मुलांना इतकं आवडलेलं. आणि मग नंतर मग मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. हे बघा, अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी आहे आणि कलर पण किती छान आलेला आहे, तेवढंच प्यायला पण मस्त लागतं. मुलं मोठे सर्व आवडीने पितात. तुम्ही पण नक्की एकदा ही रेसिपी करून बघा. आणि आता आपण ग्लासमध्ये हे भरून घेऊया. माझ्याकडे असं छोटे ग्लास आहेत, मी त्याच्यामध्ये हे सर्व करून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने आपलं गाजर सरबत इथे तयार झालेलं आहे. एकदम कमी वेळेमध्ये तयार होतं आणि प्यायला खूप छान लागतं. मुलं एकदम आवडीने पिणार. मी नक्की सांगते तुम्हाला, तुम्ही पण एकदा ही रेसिपी करून बघा. आणि खूप सोप्या पद्धतीने आपण तयार केलेली आहे. घरामध्ये जे साहित्य असतं आपल्या, त्या साहित्यामध्ये अगदी तयार होते. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. आपल्या चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.